आपण बघत बसू नका, अरे पवारांचं असं झालं, पवारांचं तसं झालं, पवार 80 वर्षाचे झाले, ते अडचणीत आहेत, आपला बाप अडचणीत आल्यासारखा त्यात काय नाही, हे सिरियस घेऊ नका, हा राजकीय भाग आहे. पवार उद्या सत्तेत आले काय देणार आहे, आपल्या तालुक्याला काय देणार आहे? हा नुसत्या जतचा विषय नव्हता. जत, मंगळवेढा, कवठेमहांकाळ, मिरज पूर्व भाग, तासगाव, खानापूर, आटपाडी, सांगोला, माळशिरसचा अलीकडचा दक्षिणेकडचा भाग, माण, खटाव, फलटण, कोरेगाव, 13 तालुके दुष्काळी होते. 13. शरदचंद्रजी पवारांच्या नेतृत्वात 14 वर्षे सत्ता तर महाराष्ट्रात 15 वर्षे होती. 50 कोटी निधी द्यायची. किती? 50 कोटी. ते बिल काढायला जायचं मागच्या कॉन्ट्रॅक्टर्स. नवीन काम तर होतच नव्हतं. 50 कोटी काय होणार? नितीन गडकरी साहेबांच्याकडं केंद्रीय जलसंपदा खात्याचा चार्ज आला उमा भारती मॅडमकडून. ज्या दिवशी चार्ज आला त्याच दिवशी त्यांनी मुख्य सचिवांना महाराष्ट्राच्या आणि जलसंपदा खात्याच्या सचिवांना दिल्लीला बोलावून घेतलं. ज्या दिवशी चार्ज आला त्याच दिवशी, आणि त्यांनी सांगितलं, बोला महाराष्ट्रासाठी तुम्हाला काय पाहिजे, महाराष्ट्रासाठी तुम्हाला काय पाहिजे. आणि त्यांनी तिसऱ्या दिवशी महाराष्ट्रासाठी दिले 50,000 कोटी रुपये केंद्र सरकारकडून. किती? 50,000 कोटी. म्हणून या राज्यामध्ये प्रकल्प कामाला आले. हे काम आहे भाजपाच्या नेत्यांचं. जयंतरावनी 9 वर्ष अर्थसंकल्प मांडला. मोठ्या रुबाबात सांगते, आम्ही 9 वर्ष महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला. अरे अर्थसंकल्प तुम्ही 9 वर्ष मांडला, तुम्ही जतला काय दिलं त्यामध्ये? तुम्ही आटपाडीला काय दिलं? खानापूरला काय दिलं? शेतकऱ्याला काय दिलं? कष्टकऱ्याला काय दिलं? इथल्या युवकांना काय दिलं? विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही काय केलं? 18 पगड जातीचा महाराष्ट्र आहे, तुम्ही ओबीसीना काय दिलं? मायनर ओबीसीना काय दिलं? भटक्या विमुक्तांना काय दिलं? पालात राहणाऱ्या लोकांना काय दिलं? काय दिलं तुम्ही? 9 वर्ष कोट घालून ते ब्रीफकेस घेऊन तुम्ही फोटो तेवढा काढला, काय दिलं आम्हाला? काय दिलं नाही, काय देऊ शकत नाही, कारण याची भावना चांगली नाही. आपल्याविषयी त्यांची भावना चांगली नाही. जत तालुका दुष्काळी राहिला पाहिजे आणि तिथला ऊस तोडीला मजूर आमच्या कारखान्यावरती आला पाहिजे आणि ही परंपरा कायम टिकली पाहिजे, अशा पद्धतीचं ह्यांचं नियोजन आहे, अशा पद्धतीचं ह्यांचं धोरण आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, तुम्ही ही निवडणूक हातामध्ये घ्या. आता पैशाचा प्रचंड वापर सुरू आहे. मला आता रिपोर्ट आला की 10,000 मताला देणार आहेत, 1 लाख मताला 10,000 रुपये पैसे द्यायचे, असे लक्ष्मीपुत्र विश्वजित कदम यांनी ठरवलेलं आहे. 10,000 रुपये मताला 100 कोटी रुपये खर्च करायची तयारी आहे. बघा मग हे किती महत्वाचे आमदारकी, ही आमदारकी किती महत्वाची आहे बघा, की 10,000 ते पैसे द्यायला तयार आहे. पैसे घेणाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे, 10,000 हातात आले तरच, नाहीतर मधले गड्याने आणले हे समजा तुम्ही, मोठा घोळ होण्याची शक्यता आहे. आपण इतके पैसे देऊ शकत नाही, आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत, पण मी जत तालुक्याला सन्मान मिळवून देऊ शकतो.
मी जत मागणी केली सरकारकडे. काय मागणी केली की आमचा तालुका सांगली पासून शेवटचं गाव 150 किलोमीटर वरती आहे, बरोबर ना? 150 किलोमीटर वरती आहे. तर आमचं जत तालुक्याचं वेगळं RTO कार्यालय झालं पाहिजे. MH 58 59 काय नंबर येईल तो MH 58 Jat, MH 59 Jat, MH 60 Jat. आपली मागणी योग्य आहे का अयोग्य आहे? अरे अकलूज झालं, कराड झालं, फलटण झालं, मग जत का नाही? मी मागणी केली की जत RTO MH जे काय पुढे नंबर येईल ते झालं पाहिजे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, सरकार आल्यानंतर मी हे करून घेणार. जतचा ब्रँड वेगळा असला पाहिजे, जतचं नाव वेगळं असलं पाहिजे. ती क्षमता, ती ताकद या जत तालुक्यामध्ये आहे. पण आमची ताकदच आम्हाला कळाली नाही, आमची ताकद आम्हाला कळाली नाही. आम्ही कुणाच तरी कार्यकर्ते राहण्यामुळं आमचे 9 जिल्हा परिषदेचे सदस्य, पण आम्ही वरच्या आम्हाला एक सभापती पद द्या की अरे जतमध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही ठरवलं पाहिजे जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण होणार. आम्ही ठरवू तोच जिल्हा परिषदचा अध्यक्ष होईल, आम्ही ठरवू तोच उपाध्यक्ष होईल. इतकी स्ट्रेंथ आपल्या तालुक्यामध्ये आहे. आहे का बरोबर? का मी तुम्हाला काही चुकी सांगतोय? इतकी क्षमता आपल्याला आहे ना, आणि ते वन साइड करायचं आहे. लिंगायत आणि धनगर समाज इतक्या मोठ्या संख्येत असल्यामुळं लिंगायत समाजामध्ये सारखं काहीतरी काहीतरी रोज आपण, अरे परवा मी बोलत असताना एका फेक अकाउंटवरनं एक मेसेज टाकला. मी लगेच पोलीस स्टेशनला जाऊन बसलो, PI ला सांगितलं, SP ला सांगितलं, DYSP ला सांगितलं, कोण आहे याला शोधा, कोण आहे त्याला शोधा, कुणी पण असू दे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु मला ठाम विश्वास आहे हे एका वॉर रूम मधनं झालंय, एका वॉर रूम मधनं झालंय. पोलिसांचं काम आहे. पोलिसांना मी इथून सांगतोय, तात्काळ उद्याच्या उद्या ते कोण आहे तो माणूस समोर आणा, त्याच्यावरती कारवाई करा. माणूस नसेल, फेक अकाउंट काढलाय, त्याला समोर आणा ना. संभ्रम करायला लागले. का करायला लागले? महाराष्ट्राचं राजकारण काही ना काही म्हणलं तर ते जातीवरती जातच. कुणी जरी काय म्हणणार नाही, पुरोगामी महाराष्ट्र आहे, हे भाषणात सांगायपुरतं असतं, भाषणात सांगायपुरतं पुरोगामी महाराष्ट्र असतो. आणि मग ते पुढं त्यांना जे काय करायचे ते करतात. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रयोग झाले आतापर्यंत वेगवेगळ्या समूहाचे. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रयोग झाले वेगवेगळ्या समूहाचे. मला तुम्हाला विनंती करायची आहे माझ्या लिंगायत भावांना, आपली संख्या महाराष्ट्रात एवढी आहे, आमदार किती किती तिकीटच मिळत नाही. धनगरांची संख्या 2 नंबर महाराष्ट्रात, तिकीटच मिळत नाही. किती अपघात होते तुम्ही बघितलं 8 दिवसापूर्वी, तिकिटाचं काय काय होतं का नाही.
का नाही तिकीट मिळत? कारण राजकीय उपद्रव तुमच्याकडे नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, ओम प्रकाश शेटे साहेब आहेत, डॉक्टर अरळी साहेब आहेत, तुम्ही सगळे आहेत, आपण सगळे विचारपूर्वक या राजकारणात पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आम्ही कुणावरती विरोधात नाही. अरे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या तत्वावरती आमच्या लोकसंख्येप्रमाणे राजकीय सत्तेतला वाटा द्या ना. बरोबर आहे की नाही बरोबर? ते म्हणजे तुमची किती संख्या असल्या तुम्ही नुसती मतं मारायची, बटन दाबायचं तुम्ही, हे नाही चालणार, हे चालणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, एक प्रयोग एवढा सक्सेस करा. माझा ह्यात वैयक्तिक काही स्वार्थ नाही, हा वैयक्तिक माझा स्वार्थ नाही. गोपीचंदला पाडण्यासाठी सगळी तयारी लागले, सगळे कामाला लागले. त्यांना माहित आहे हा आमदार झाल्यानंतर काय काय भानगडी गाव राज्यात करणार आहे ते माहित आहे प्रस्तावित पुढाऱ्यांना. काही करून पाडा, काही अफवा उठवा, काही भीती घाला, काही करा. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे, तुम्ही कुणी अफवाला बळी पडू नका. गरीब मराठा समाज ताकदीनं आपल्या बरोबर आहे. लिंगायत समाज, धनगर समाज, बौद्ध, चर्मकार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडर, बेडर, मुसलमान, लिंगायत, लोणारी समाज, कोळी समाज, हे छोटे छोटे पालात राहणारी लोक, बहुरूपी असेल, कुडमुड्या जोशी असेल, पिंगळ जोशी असेल, मर्याचा गाडेवाला असेल, कडक लक्ष्मीवाला असेल, डोंबारी असेल, हे सगळी लोक कैकाडी लोक असतील. अरे तुम्ही सगळेजण माझ्यासोबत या, एकदा बघा महाराष्ट्रात काय होऊ शकतं. अरे मी विधान परिषदेचा आमदार झालो, प्रत्येक समाजाची भूमिका मांडली आहे, प्रत्येक समाजाची. ज्यांना आमदार नाही त्यांची भूमिका मी सभागृहात मांडली आहे. मला अभिमान आहे या गोष्टीचा की त्या सभागृहामध्ये कधी प्रश्न चर्चेले गेले नाही त्या लोकांचे. अरे आज मी तुमच्या समोर बोलत असताना, तुम्ही या सभा मंडपात बसलेला असताना जत शहराच्या बाजूला किमान 100 पाला असतील. किती? किमान 100 पाला असतील. दिवाळी झाली 8 दिवसापूर्वी, आम्ही कानुले खाल्ले, कापण्या खाल्ल्या, लाडू खाल्ल्या, आम्ही फुलबाजे वाजवले, फटाकड्या वाजवल्या, साड्या आम्ही नवीन घेतल्या, कपडे नवीन घेतले, पोरांना बूट घेतले. पालातल्या पोरांना ना बूट मिळाला, ना कपडा मिळाला, ना फुलभाज्या मिळाला, ना फटाकडे मिळाली, ना कानुला मिळाला, ना कापणी मिळाली, ना शंकरपाळी मिळाली. काय नाही, त्याची दिवाळी नाही. आणि आपण पण कधी बघायला गेलो नाही. का गेलो कोणी आपलं पालावरती दिवाळी झाली का बघायला? मला तुम्ही निवडून द्या. राज्य सरकारला पहिल्यांदा पालातल्या लोकांच्यासाठी वेगळं बजेट निर्माण करायला लावतो. मला तुम्ही निवडून द्या. राजकारणामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड क्षमता आहे. त्या मुलांच्यासाठी शाळा, त्या मुलांच्यासाठी शाळेसाठी सोय, त्यांना राहायला घर नाही, त्यांना घर, त्यांना रेशन कार्ड नाही, त्यांना मतदान कार्ड नाही, त्यांच्याकडे कुठं आधार कार्ड नाही. द्या ना मला निवडून, द्या मला निवडून. हे राजकारण एकदा महाराष्ट्र लेवलचं बघून तुम्ही मला निवडून द्या. हे इथले कुठले, अरे यांना काही कळत पण नाही, मंत्रालय यांना सोडत नाही आमदार बिल्ला लावल्याशिवाय.
अरे त्या मुंबईच्या फुटपाथवरती असे 100-200 आमदार फिरतात, कोण काळं कुत्रं ओळखत नाही त्यांना. तुमचा माणूस ब्रँड आहे का नाही सांगा. विधानसभेच्या आमदाराला हिरवा बिल्ला असतो, विधान परिषदेच्या आमदाराला लाल बिल्ला असतो. का? त्याचा कोणी अपमान करू नये. विधान भवनामध्ये मंत्रालयात फिरताना शिपायाने ह्याला ओळखावं, पोलिसाने ह्याला ओळखावं, हात सोडत नाहीत. अरे फोटो दाखवा की त्यानं बिल्ला लावलाय खिशाला. असा माणूस तुम्हाला फुकट मिळालाय, ओ वापरून घ्या. मला दुसरं काय काम नाही, माझं BMS college नाही डॉक्टर साहेबांसारखं, माझं मोठं हॉस्पिटल नाही, मला ऑपरेशन करायला जावं लागत नाही, माझं सिनर्जी सारखं हॉस्पिटल नाही, इथं सगळे मोठे मोठे डॉक्टर बसलेत, असं माझं काहीच नाही हो. माझी सुगीत नाही, बँक नाही, कारखाना नाही, पूर्ण मोकळा गडे, पूर्ण मोकळा. 5 वर्ष तुम्ही मला साल गड्यासारखं वापरून घ्या, असा मोकळा माणूस तुम्हाला मिळणार नाही. तर मिळेल का सांगा? पूर्ण दिवस आता काय मी निवडणुकीसाठी फिरतोय अशातला नाही, मी 2006 सालापासून मी रोज कामात आहे. मी आतापर्यंत 20 लाख किलोमीटर फिरलोय. किती? 2006 पासून 2024 पर्यंत 20 लाख किलोमीटर फिरलोय. काय दुसरं कामच नाही ना मला, हेच काम आहे, 24 तास हे काम आहे. जत तालुक्यातला प्रत्येक गाव ना गाव फिरलो, प्रत्येक कुणी पण सांगायचं मी गावात आलो नाही असं एक माणूस नाही की त्या गावात गेलो नाही, वाड्या वस्तीवरती जातोय, लोकांच्यात जातोय, कामं करतोय. अरे जत तालुक्याच्या प्रत्येक विकासाचा शब्द मी लोकांना देऊ लागलो. लोक अरे कुठं आणणार आहे पैसे? मी त्यांना सांगितलं 90 पासून 2024 पर्यंत जेवढे आमदारांनी कामं केले त्याच्यापेक्षा दुप्पट कामं मी 5 वर्षात करणार. ठीक आहे? जत शहरामध्ये 90 सालापासून 2024 पर्यंत जेवढी कामं झाले त्याच्या दुप्पट कामं मी 5 वर्षात करणार. जबाबदारीने बोलतोय मी, असंच काहीतरी फेक टाकत नाही. हे रेकॉर्ड होतंय, हे तुम्ही मला उद्या दाखवू शकता. मी तुम्हाला का सांगतोय, कारण तुमची 4 लोक ऐकतील म्हणून मी जरा जास्त तुमच्याशी बोलायला लागलोय. तुम्ही जरा चेक करत करत जरी खडा टाकला तर 5-50 मताची गेम होऊ शकते. तुम्ही औषधाची स्क्रिप्ट लिहिता लिहिता काय चाललंय, कसं वातावरण आहे, gopichand जरा बरं चाललंय एवढं बोलला तरी 50 मतं मला वाढते. बरोबर की नाही बरोबर? तुम्ही माझ्या विरोधात जरा एक वाक्य बोलला का 50 जाते, म्हणून मी कटवायला लागलोय. म्हणून मी तुम्हाला समजावून सांगायला लागलोय की बाबांनो, मी यासाठी मला आमदार करा, यासाठी तुम्ही आमदार करा. आणि निवडणूक ही फार महत्वाची निवडणूक आहे. हे बघा, माझं एकट्याचं नुकसान नाही होणार, मी जबाबदारीने बोलतोय, माझं एकट्याचं नुकसान होणार नाही. जत तालुक्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं gopichand निवडून आला नाही तर. पण माझा काय बाप आमदार नव्हता, माझा बाप काय खासदार नव्हता, पडला तर काय मी लय वेळा पडलोय हो.
मी काय पहिल्यांदाच असं निवडणूक लढतोय अशातला विषय नाही. आता लोकांना मला म्हणजे अरे सांगू नको, अरे जे इतिहास आहे तो सांगायलाच पाहिजे ना. 2009ला पडलोय, 12ला झेडपीला पडलोय, 14ला विधानसभेला पडलोय, 19ला लोकसभेला पडलोय. 19च्या विधानसभेला माझं डिपॉझिट पण गेलतो, तरी सुद्धा आमदार म्हणून तुमच्या समोर उभा आहे. आता पार्टीला माझ्याकडून अपेक्षा आहे, एवढ्या सगळ्या अडचणीतनं मला तिकीट दिलंय, मला तिकीट देऊ नका म्हणून सगळे जिल्ह्यातले सगळी लोक एक झालती, कोण कोण एक झालती ती 23 मी तुम्हाला. आता मी त्या विषयावर बोललो तर आणि गडबड होऊन जाईल, मी त्या विषयावर आता बोलत नाही, परंतु 23 तारखेनंतर बोलतो. गोपीचंदला तिकीटच देऊ नका. अरे ह्याचं काय नाही, अरे गावाच्या गाव एक झालेत ना गोपीचंदसाठी, तुम्ही जाऊन बघा तालुक्यामध्ये गावाच्या गाव एक आहे. एक बाज गाव आहे, 4000 मताचं लीड आहे. कुठलं गाव आहे काँग्रेसचा सांगा, 4000 मताचं लीड असणार. त्याला किती बी पोती वाट जाऊन बाजमध्ये. त्याला मी आज आव्हान करतो विश्वजितला, तुझी सगळे ट्रकानं पैसे वाट, फुटत नसते लोक. जतची लोक पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचंड स्वाभिमानी लोक आहेत. मी मतासाठी म्हणत नाही, माझी जुनी भाषणं काढून टाका. मराठवाड्यानंतर राजकीय जाण असलेला कुठला तालुका आहे पश्चिम महाराष्ट्रातला तर तो फक्त जत आहे, ज्याला लगेच कळतं काय करायचं, लगेच कळतं. इतके हुशार लोक आहेत ना, दुष्काळामुळे इतकी संधी मिळाली आपल्या लोकांना, त्रास झाला. जिल्हा परिषद मध्ये तुम्ही जावा, आज तुम्ही उद्या सकाळी जिल्हा परिषद मध्ये जावा, तुम्हाला 10 सरपंच भेटले तर त्यातले 7 सरपंच जतचे भेटतात. वस्तुस्थिती आहे. तुम्ही कलेक्टर ऑफिसला जावा, तुम्हाला 10 लोक भेटली त्यातली 7 जतची भेटणार. मंत्रालयामध्ये सरपंच फार कमी येतात, पण तिथं पण तुम्हाला जतचेच गडी दिसणार तुम्हाला. का असं होतंय? जागृती आहे. का असं होतंय? अभ्यास केलाय. सरपंचाला सगळ्या योजना 90% सरपंचांना माहीत आहे. आणि तरुण तडफदार सरपंच आता जत तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. तरुण तडफदार सरपंच जत तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आहे की ज्यांना गावासाठी काहीतरी करायची मनापासूनची इच्छा आहे, पण त्यांना पाठबळ नव्हतं. कुणाला जायचं सोपं नाही. मंत्रालय कुणाला जाणार? तुम्ही आता एकदम डॉक्टर, टॉपचे डॉक्टर आहात, करोडपती आहात, मोठं हॉस्पिटल आहे, गाडी आहे तुमच्याकडं, मर्सिडीज आहे, BMW आहे, सगळं आहे. उद्या तुम्ही मंत्रालयात जायचं आहे, कोण सोडलं आतमध्ये तुम्हाला सांगा? मंत्रालयाच्या गेटवर तुम्ही गेलाय आणि तुम्हाला मंत्रालयात जायचं आहे, आपला हक्काचा माणूसच नाही, सोडणार कोण? बरं सोडलं तिथनं जाऊन बसणार कोणाकडं? केबिन एक पण नाही आपल्याकडं. केबिन मिळवण्यासाठी, त्या पास मिळवण्यासाठी, स्वाभिमान मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यानं लिंगायत समाजासाठी पहिल्यांदा महात्मा बसवेश्वर यांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ केलं. त्याला 75 वर्ष जावी लागली. किती?
75 वर्ष गेली आपलं महामंडळ व्हायला, ते पण देवेंद्रजींच्या मुळे झालं. आज त्या महामंडळावरती आपला पोरगा उपाध्यक्ष म्हणून जाईल. अध्यक्ष हा ओबीसी मंत्री आहे, उपाध्यक्ष म्हणून आपला पोरगा जाईल, त्याला लाल दिव्याची गाडी येईल. आता लाल दिवा वापरता येत नाही, पण महाराष्ट्र शासनाची गाडी येईल, त्याला एक पीए येईल, मुंबईमध्ये ऑफिस येईल. हे योग्य आहे का अयोग्य आहे? हे का नाही झालं याच्या अगोदर? 3 सदस्य जातील त्या महामंडळावरती, राज्यमंत्री पदाचा दर्जा असेल, आजूबाजूला सगळे अधिकारी घिरट्या घालतील. राज्यसत्तेमध्ये इतकी ताकद असते, राज्यसत्तेमध्ये इतकी ताकद असते. हे भारतीय जनता पार्टीने केलं. हे नुसत्या लिंगायत समाजाचं नाही, रामोशी समाजाचं केलंय, वडार समाजाचं केलंय, गुरव समाजाचं केलंय. गुरव समाज किती असतो गावात? मोठ्या गावात 2 घरं, जर शहरामध्ये जास्त असतील. एवढ्या मायनर समाजाचा सुद्धा विचार आपल्या सरकारनं केलाय. नाभिक समाजासाठी महामंडळ स्थापन केलंय, लोहार समाजासाठी महामंडळ स्थापन केलंय, लोणारी समाजासाठी महामंडळ स्थापन केलंय. सत्तेचं जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या घटकांना न्याय मिळत नाही, हे आपल्या सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून आपल्यापर्यंत आता त्या सत्ता पोहोचतायत आणि म्हणून आपण सरकारला धन्यवाद देण्यासाठी आपण भाजपाच्या बरोबर उभं राहावं, महायुतीच्या सोबत उभं राहावं. ज्या काय अफवा पसरवल्या जात आहेत त्या अफवांच्या बाबतीमध्ये तुम्ही सुद्धा तुमचं मत व्यक्त केलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. हा, मी स्वतः काय बोललो जबाबदार झाला ना, कुणीतरी अकाउंट काढतंय, कुणीतरी भांडण काढतंय. आता त्या फेसबुकवरती काय काय मत आणि उद्या काही करून टाकतील सोशल मीडियामध्ये. 4-5 दिवसावरती निवडणूक आलेली आहे आणि हे सगळे व्हायरल झालेले लोक आहेत. तुम्ही सोशल मीडियाच्या कुठल्याच विषयावरती विश्वास ठेवू नका, अशी माझी तुम्हाला कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. आणि मी जत विधानसभा मतदारसंघ का निवडला, त्याला कारण आहे डॉक्टर आरळी साहेब, त्याला कारण आहे चंद्रशेखर गोबी साहेब, त्याला कारण आहे आप्पासाहेब नामद साहेब, त्याला कारण आहे जीवांनावर काका झेडपी काका, कारण आहे संजय तेली, त्याला कारण आहे डॉक्टर हिट्टी, त्याला कारण आहे के पाटील साहेब, त्यांची मुलं विजय पाटील नातू, त्यांचं किरण पाटील, तिकडं बोरामणी चेअरमन शिवाजी माळी, ही सगळी लोक माझ्याकडे आली. मी असाच इकडं आलो नाही, ह्या इकडं चल, इकडं चल, इकडं चल, आता इकडं आलोय तर असं झालं तसं झालं, असा प्रकार सुरू आहे. ही जबाबदारी सगळी या वरिष्ठ लोकांची आहे. त्यांनी मला इथं आणलेलं आहे, त्यांच्या विश्वासावरती मी इथं आलोय. म्हणजे कुणी असं समजायचं कारण नाही की gopichand आला अन्याय केला, अजिबात नाही. त्या सगळ्या लोकांना तुम्ही विचारा की त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथं उमेदवारी केली पाहिजे आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन मी आता इकडं आलोय, आता सगळी जबाबदारी तुमच्याकडे आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की हा प्रयोग तुम्ही यशस्वी करा, 5 वर्षासाठी करा. सगळे तुम्ही सगळ्यांना आमदार केलंय हो, मला एकदा करून बघा, चेक करून बघा का मी नुसतंच मोठं बोलतोय, तुम्हाला कळलं ना कामातनं. आता हे ओम प्रकाश शेटे साहेब इथं आहे, मी तेव्हा आमदार पण नव्हतो.
आपल्या सरकारचं काम कसं चालतंय बघा. 2 ऑपरेशन अशी होती की त्यांना 8 लाख रुपये खर्च होता. किती? 8-8 लाख रुपये दोघांना खर्च होता. आता ह्यांच्या मुख्यमंत्री सहायता कक्षाकडून किती मिळत होते? 1 लाख रुपये, बरोबर? विशेष बाब म्हटलं तर 2 लाख रुपये. त्यांची एकही तयारी नव्हती. ते आले माझ्याकडं आणि शेटे साहेबांचा दौरा होता. मी त्यांना म्हणलं शेटे साहेबांचा दौरा आहे, तुम्ही या. मग त्यांना घेतलं, ह्यांच्याकडे गेलो आणि गाडीत बसून सिनर्जी हॉस्पिटलला भेट दिल्यानंतर तिथं त्यांचा कार्यक्रम होता. तिथून बाहेर आलो, कृपामयी हॉस्पिटलच्या बाहेर गाडी थांबवली आणि गाडीत बसून त्यांनी पत्र दिलं, दोन्ही रुग्णांचे 8-8 लाख रुपयाचे उपचार मोफत करून टाकले. काय केलं? मोफत करून टाकले, मोफत. किडण्या बदलणं, हार्ट बदलणं, ब्रेनचं. अरे या माणसाने इतकं काम केलंय ना, मला खरं तर तुम्हाला तर पुढं आयुष्यात काही गरजच नाही आशीर्वादाची. इतके आशीर्वाद लोकांचे यांना मिळाले, इतके आशीर्वाद. आता त्याच्या पुढे जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं? हे जे सगळे आहेत ना हॉस्पिटल धर्मादायची, हे हॉस्पिटल उपचार केलं नुसतं रेकॉर्ड करायचे, रेकॉर्ड. आता आपल्या साहेबांनी काय केलंय, मुंबईमधलं ते सांगतील त्या रुग्णावरती उपचार करायचा, कागदोपत्री रेकॉर्ड करायचं नाही, 30-30 लाखापर्यंत मोफत उपचार. अशी आता प्रक्रिया आपल्या सरकारनं राबवलेली आहे. मी जास्त का बोललो, मुख्यमंत्री यायचे होते म्हणून म्हणलं नाही तुम्ही उठून जाताल आमचा घोटाळा होईल, म्हणून मी जरा जास्त वेळ बोललो. नाहीतर तुम्ही मला हे बोलतोय किती, हे बोलतोय किती. मी जर थांबलो असतो तर तुम्ही गेला असता उठून, त्यांनी आमची जप्ती केली असती, ते गोव्यावरून आले. आणि त्यामुळे तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.